प्रत्येकाला चांगली परिस्थिती मिळेलच असं नाही, पण त्या आहे त्या परिस्थितीवरून पुढं कसं जावं हे आपल्याला डॉक्टर अब्दुल कलाम यांचं चरित्र शिकवतं. दोन वेळच्या जेवणाची भ्रांत असलेलं पोरगं भारताचं राष्ट्रपती होऊ शकतं, मग आपली परिस्थिती तर आपल्या नशिबानं त्यांच्यापेक्षा चांगलीच आहे असं म्हणावं लागेल. कारण आपले आई वडील स्वतः कष्ट करून आपल्याला सगळ्या प्रकारच्या सुखसुविधा देण्याचा प्रयत्न करत आहेत. या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे. फक्त जीवनाच्या आपण काही टप्प्यावर, आता तुम्ही आठवी नववी दहावीमध्ये गेलात की खूप काही आपण खूप शहाणे झालो, आपल्याला खूप कळतंय, अशा प्रकारचा एक ॲटिट्यूड, नको तेवढा ॲटिट्यूड मुला मुलींमध्ये आलेला असतो. आणि तुम्ही सैराट पिक्चर पाहिला असेल आणि मग त्या ॲटिट्यूड, नको तेवढा ॲटिट्यूड आल्यानंतर मग असे सैराट समाजामध्ये घडलेले आपल्याला दिसतात. तर या सगळ्या गोष्टींचा विचार तुम्ही केला पाहिजे. आपलं वय हे कुठल्याही गोष्टीच्या कुठल्या अट्रॅक्शनच्या मागं पळण्याचं नाही, तर आपलं वय हे शिक्षण घेण्याचं आहे, आपलं करिअर साध्य करण्याचं आहे. जीवनामध्ये तुम्हाला जे काही बनायचं असेल ते ध्येय ठरवा आणि त्या ध्येयासाठी दिवस रात्र मेहनत करा. मग असे हजारो परशा आणि हजारो आर्ची तुमच्या समोर लाईन करून थांबतील. यासाठी आपण आधी स्वतःला घडवणं महत्वाचं असतं, स्वतःचं करिअर करणं, स्वतःच्या करिअरवर फोकस करणं गरजेचं आहे. आपली स्वतःची किंमत वाढवा तरच जग तुम्हाला किंमत देत असतं. आपण कुठंतरी नववी दहावीच्या वयामध्येच पळून गेलो, लग्न करून टाकलं, काहीतरी केलं, तिकडून आई वडिलांना फोन, मी इथं पुण्याला आहे, आळंदीला आहे, इकडं आहे, तिकडं आहे, त्याच्यातून काही साध्य होणार आहे का? अशा कित्येक मुलींची जीवन आज उद्ध्वस्त झालेली आहे आम्ही समाजामध्ये पाहतोय. आणि त्यामुळं पुन्हा पुन्हा कळकळीनं एक आमच्या पोटच्या लेकींसारखं तुम्हाला मी हक्कानं, मायेनं, प्रेमानं या गोष्टी सांगते की या सगळ्या भानगडीत न पडता मुलांनी आणि मुलींनी सुद्धा आधी आपलं करिअर करणं महत्वाचं आहे, आपलं जीवन घडणं घडवणं महत्वाचं आहे, कारण तेच तुम्हाला समृद्ध करणार आहे, तेच तुम्हाला परिपूर्ण करणार आहे. आई वडिलांनी स्थळ आणल्यानंतर मुलींना उच्च शिक्षित मुलगा पाहिजे असतो, त्याच्या घरी गाडी असावी, त्याच्या घरी बंगला असावा, त्याला जमीन जुमला शेतात भलेही जायला नको पण त्याला जमीन असावी, दहा एकर का होईना जमीन पाहिजे. एवढ्या सगळ्या मुलींच्या अटी असतात. पण स्वतः मुलगा निवडताना मग तो पानटपरीवाला असू द्या, मेकॅनिक असू द्या, भंगारचं दुकान टाकलेला असू द्या, कसाही असला तरी चालतो. ही आजच्या समाजाची वास्तव परिस्थिती आहे. भलेही मुलींना तुम्हाला राग येऊ द्या, पण उद्या तुम्ही दहा वर्षांना माझ्याकडे जेव्हा येताल, मॅडम तुम्ही म्हणलेलं बरोबर होतं आणि खरंच आमचं जीवन आज आम्ही एवढं चांगल्या पद्धतीनं आम्ही पुढे नेलेलं आहे, हेच तुम्ही अभिमानानं मला येऊन सांगाल.
कारण काहीच नसतं, त्या गोष्टीच्या मागं लागून त्यातून काहीही निष्पन्न होत नाही. म्हणून तुम्ही आता तेवढे मॅच्युअर झालेले आहात, या सगळ्या गोष्टीचा तुम्ही विचार केला पाहिजे. आपल्या आईवडिलांनी काय आपल्यासाठी स्वप्न पाहिले, माझ्या मुलानं डॉक्टर व्हावं, माझ्या मुलानं इंजिनियर व्हावं, वकील व्हावं, सायंटिस्ट व्हावं, शिक्षक व्हावं, शिक्षिका व्हावं, जे काही स्वप्न असेल किंवा तुमचं स्वतःचं स्वप्न असेल ते तुम्ही आईवडिलांना सांगा, ते तुमच्या गुरुजनांना सांगा आणि त्या माध्यमातून तुम्ही तुमची स्वतःची प्रगती करा. तुमच्या प्रत्येक स्वप्नाच्या पाठीमागं तुमचे आईवडील नाही उभा राहिले तर तुम्ही मला येऊन भेटा, मी शब्द देते तुम्हाला, नक्कीच ते तुमच्यासाठी ठामपणे तुमच्या पाठीशी उभा राहतील. फक्त तुम्ही दोन पावलं पुढं चालणं गरजेचं आहे, त्यांना तुमच्याबद्दलचा विश्वास त्यांच्या मनामध्ये निर्माण करून देणं गरजेचं आहे. आणि ह्या सगळ्या बाबी करत असताना आपल्या जीवनामध्ये आपण आत्मविश्वासू असलं पाहिजे. आत्मविश्वास ही काही कुठं दुकानात मिळणारी, मेडिकल मिळणार मध्ये मिळणारा गोळी किंवा औषध नाहीये, दोन चमचे घेतलं की मला खूप पावर आली आणि मी आता काहीही करू शकतो. तर आत्मविश्वास अशा गोष्टींनी येत नसतो. तर हळूहळू स्वतः प्रत्येक गोष्टीकडे बघण्याचा स्वतःचा दृष्टिकोन बदलावा लागतो. पॉझिटिव्ह थिंकिंगनं आपल्याला प्रत्येक गोष्टीकडे बघण्याचा आपल्या जीवनाचा दृष्टिकोन निर्माण करावा लागतो. त्यामुळं अशा गोष्टी हळूहळू डेव्हलप होत जातात. एक माझं वाक्य आहे, सकारात्मक मन हे सगळं काही मिळवू शकतं आणि नकारात्मक मन हे प्रत्येक गोष्टीमध्ये चुका शोधत असतं. Positive mind will find opportunity in everything and negative mind will find fault in everything. त्यामुळं आपल्याला आपल्या जीवनाचा दृष्टिकोन सकारात्मक ठेवणं गरजेचं असतं आणि मग सकारात्मक दृष्टिकोनातूनच आपल्यामध्ये आत्मविश्वास हळूहळू वाढायला लागतो आणि मग प्रत्येक गोष्ट आपण पाहिलेल्या स्वप्नापर्यंत जाण्यासाठी आपण उंच भरारी घेऊ शकतो. आता समजा तुमच्या समोर एक मी पाण्यानं भरलेला एक ग्लास आणला, त्या ग्लासामध्ये अर्धच पाणी ओतलेलं असेल तर मुलांना जर तुम्हाला विचारलं की या ग्लासात किती पाणी आहे, काय म्हणणार मुलं? आता आपणच इथं करून बघू. समजा माझ्या हातामध्ये एक पाण्यानं भरलेला ग्लास आहे, त्या ग्लासामध्ये अर्ध पाणी आहे. हा, तू सांग बेटा, ग्लास, हा ग्लासात तुला त्या ग्लासाकडे बघून काय वाटेल? ग्लास भरलेला आहे का रिकामा आहे का काय आहे? सांगा, कोणीही दोघी जणी उठून सांगा. हम्म समजा माझ्या हातात पाण्यानं भरलेला ग्लास आहे, तो अर्धा आहे, अर्ध्यापर्यंत पाणी ओतलंय मी त्याच्यात. मग त्या ग्लासाकडे बघून तुला काय वाटतं?
भरलेला आहे का रिकामा आहे? भरलेला. किती?
अर्धा.
हा, तुला काय वाटलं? हा, तू सांग. हा, सांग.
भरलेलाच अर्धा.
अर्धा आहे. ठीक आहे. तर आपल्याला इथे दोन दृष्टिकोन, बसा, दोन दृष्टिकोन मिळाले. हिला वाटलं अर्धा भरलेला आहे, हिला वाटलं अर्धा रिकामा आहे. तर आपल्याला याच्यातून याच गोष्टी शिकायच्यात की प्रत्येक गोष्टीकडे बघताना आपण पॉझिटिव्हली बघलं पाहिजे. तो ग्लास अर्धा आहे, रिकामा आहे म्हणण्यापेक्षा तो अर्धा भरलेला आहे असं म्हणून जर आपण विचार केला तर निश्चितच आपल्या जीवनामध्ये आपण पुढं जाऊ शकतो. कारण जीवनाच्या टप्प्यावर अशा अनेक घटना आपल्यासोबत घडून जातात आणि त्यामुळं बरेचदा आपण खचतो, परिस्थितीनं आपण हैराण होऊन जातो. पण त्या प्रत्येक परिस्थितीमध्ये आपली जर विचारशक्ती आपली पॉझिटिव्ह असेल तर प्रत्येक गोष्टीवर मात करून पुढे जाण्याची कॅपॅसिटी आपल्यामध्ये निर्माण होते. त्यामुळं आपण प्रत्येक गोष्टीकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन बदलला पाहिजे. आजच्या व्याख्यानातून भलेही तुम्हाला खदखदून हसायला मिळणार नाही, पण खोल खोल विचार करण्याची प्रेरणा मात्र नक्कीच मिळून जाईल, हे मी अगदी ठामपणे या ठिकाणी सांगू शकते. आता मी आता सांगितलं की आपला दृष्टिकोन महत्वाचा आहे. तर कोणत्याही गोष्टीकडे दृष्टिकोन आपण कोणत्या पद्धतीने विचार करतो हे याच्यावर आपली बौद्धिक पातळी किंवा आपलं स्वतःचं वेगळेपण अवलंबून असतं. एक दोनच मिनिटाची गोष्ट आहे. एका राजानं एक नवीन राजवाडा बांधलेला असतो आणि त्या राजवाड्याच्या मुख्य जो दरवाजा असतो, मेन, आपण तुम्ही किल्ल्याचा वगैरे तसे दरवाजे पाहिला असाल तर तशा प्रकारचा भव्य मोठा दरवाजा बन-, बनवलेला असतो आणि त्या दरवाजावरती वेगवेगळ्या प्रकारचे हँडल किंवा आपण त्याला कळी, जुना शब्द आहे कळी वगैरे असं बसवलेल्या असतात, ज्या फिरवल्यानंतर त्या दरवाजामध्ये काहीतरी बदल होऊ शकतो. अशा प्रकारचं एक कोड असल्यासारखं वेगवेगळे, अ, ते हँडल वेगवेगळ्या पद्धतीनं, आखीव रेखीव पद्धतीनं असं एक कोड त्याच्यावर बनवलं आहे की काय असं वाटावं अशा स्वरूपामध्ये त्या दरवाजावर तयार केलेलं असतं आणि तो दरवाजा बंद असतो. त्या राजवाड्याचं अजून उद्घाटन व्हायचं असतं. मग राजा सगळ्या नगरामध्ये त्याच्या प्र-, प्रधानामार्फत दौंडी पिटवतो की हा दरवाजा त्याला, अ, हा दरवाजा जो उघडून दाखवील त्याला मी माझी राजकन्या देऊन टाकील आणि अर्ध राज्य सुद्धा बक्षीस म्हणून देईल. मग एवढं मोठं राजानं समोर, अ, त्यांच्या टार्गेट दिल्यानंतर प्रत्येक जण कामाला लागतो की आपण काही करून तो दरवाजा उघडला पाहिजे. मग त्या सगळ्या लोकांना, त्या नगर, नगरवासियांना एक दोन दिवसाची मुदत दिलेली असते, तुम्ही येऊन दरवाजा पाहू शकता, पाहून जाऊ शकता आणि मग ठरवलेल्या दिवशी प्रत्येकानं येऊन दरवाजा ज्याला ज्याला संधी ती मिळवायची असेल त्या प्रत्येकानं तिथं प्रयत्न करायचा आहे आणि जो दरवाजा उघडेल त्याला राजकन्या आणि अर्ध राज्य बक्षीस दिलं जाईल. आणि मग असं म्हणल्यानंतर सगळेजण कामाला लागतात. प्रत्येक जण येणार, दरवाजाचं निरीक्षण करणार, निघून जाणार. काही काही जणांना तर शाडू वगैरे सोबत येऊन त्याची आकृती थोडीशी कशावर तर काढून घेऊन गेले की घरी बसून आपल्याला हे कोडं सोडवता येते का बघता येईल. आणि काही काही अति अभ्यासूंनी ती तशा प्रकारचं सगळं त्याचं अधोरेखित करून पेपरवरती ते खानाखुना करून घेऊन गेले. घरी दोन दिवस त्याच्यावर अभ्यास करत बसले की हे इकडं फिरवलं, हे इकडं फिरवलं, हे उजवीकडं फिरवलं, पुन्हा थोडं डावीकडं फिरवलं, असं केल्यानंतर खटमन दरवाजा उघडून जाईल असं प्रत्येकानं आपापल्या मनाशी ठरवलं. ज्याची जेवढी बौद्धिक पातळी चालत होती त्या त्या पद्धतीनं प्रत्येकजण प्रयत्नशील राहिले. आणि मग असं झाल्यानंतर मग तो दिवस उजडला. दोन दिवसानंतर मग सगळा दरबार भरला. मग सगळेजण तयार झाले. राजानं पुन्हा ती घोषणा सगळ्यांना परत एकदा सांगितली आणि मग सगळेजण ते दरवाजा उघडण्यासाठी जे जे त्यासाठी स्पर्धक होते किंवा पार्टिसिपेंट होते, जे दरवाजा उघडण्यासाठी आलेले होते, ते सगळे लाईन करून थांबले. मग प्रत्येकजण ते आपापल्या पद्धतीनं फिरवून बघणार, ज्याची जेवढी बौद्धिक पातळी आहे, जसं अभ्यास त्यानं केलेला आहे त्या दरवाजावर येणार, उघडून बघणार, प्रयत्न करून बघणार, ते हलवून बघणार, दरवाजा काही उघडत नव्हता. असे अनेक लोक, पाच पन्नास लोक येऊन गेले, दरवाजा काही उघडला नाही. दिवस मावळतीला यायला लागला, तरीही दरवाजा उघडला नाही. आणि मग सगळे आलेले तेवढे लोक संपून गेले, दरवाजा जसा आहे तसा, दरवाजा काही उघडला नाही. मग राजाला चिंता पडली की माझ्या नगरामध्ये असा एकही विद्वान नाही, असाही एकही प्रयत्नशील व्यक्ती नाही की जो हे माझं राज्य पुढे चालवू शकतो, माझ्या राज्याचा भार वाहू शकतो, माझं राज्य कन्येला सांभाळू शकतो, असं एकही माझ्या राज्यामध्ये वीर पुरुष नाही का, असं एकही बुद्धिमान माणूस नाही का? म्हणून राजाला चिंता पडते. आणि मग तो दिवस संपतो. पुन्हा राज्यामध्ये दौंडी पिटवली जाते की तो दरवाजा उघडलेला नाही आणि अजूनही एक संधी दिली जाईल, ज्यांना प्रयत्न करायची इच्छा आहे उद्या शेवटची संधी त्याच्यासाठी असेल. आणि मग ती दौंडी एक शेतामध्ये काम करणारा एक शेतकरी असतो, त्या शेतकऱ्याचा तो मुलगा आणि शेतकरी बापले कसं बसलेले असतात शेतातले कामं करत. मग वडील म्हणते, काय बाबा काय असेल रे हे, तू ऐकलास का दौंडी? मुलगा म्हणतो, हो बाबा मी ऐकलोय. तर मुलगा वडिलांना म्हणतो, बाबा मी जाऊन येऊ का? मग वडिलाला आश्चर्य वाटतं, आपण काय गोरगरीब शेतकऱ्याचा पोरगा तू, तुला काय कळणार आहे त्या दरवाजातलं, एवढा मोठा भव्य राजवाडा कधी तू पाहिला नाहीस आणि त्या दरवाजातलं तुला काय कळणार आहे? आणि मग मुलगा म्हणतो, नाही बाबा प्रयत्न तर करून बघायला काय हरकत आहे. आणि वडील म्हणते, ठीक आहे मग जा, जाऊन ये. आणि मग दुसऱ्या दिवशी तो मुलगा तिथं दरवाजासमोर येतो, सगळे सभा, सगळे राजा, प्रधान, मंत्रिमंडळ सगळे जमलेले असतात, गावातील सगळे व्यक्ती जमलेले असतात ते पाहण्यासाठी कोण असा शूरवीर आहे की जो दरवाजा उघडणार आहे. आणि मग तो मुलगा, शेतकऱ्याचा मुलगा येतो आणि दरवाजाला धक्का देतो आणि दरवाजा सताड उघडतो. त्या मुलानं काय केलं सांगा बरं? कुठला अभ्यास केला का? त्याच्यावर दोन दिवस प्रयोग करत बसला का तो? नाही. तर त्याचा आत्मविश्वास होता की आपण हा दरवाजा आपल्या ताकदीनं हा उघडू शकतो. सगळ्यांनी वेगळ्या पद्धतीने विचार केला की त्या दरवाजाला काहीतरी सूत्र आहे, कोडं आहे आणि मग ते काढल्यानंतरच तो दरवाजा उघडल. पण कोणी साधं त्याला टच सुद्धा करून बघितलं नाही की जर असा धक्का मारला तर दरवाजा उघडेल का. आणि त्या शेतकऱ्याच्या मुलानं तेच केलं. सरळ त्यानं दरवाजा दोन्ही हाताने ढकलला आणि तो दरवाजा पूर्णपणे उघडला आणि तो आज अर्ध्या राज्याचा मालक झाला. राजकुमारी त्याला मिळाली. म्हणजे सगळ्यापेक्षा वेगळ्या पद्धतीनं विचार करण्याची कुवत त्या मुलाकडे होती, पात्रता त्या मुलाकडे होती. कारण एवढे सगळे हजारो लोक वेडे होते का आणि मीच एकटा शहाणा? पण नाही, हजारो लोक वेडे नाही, तर त्यांची विचार करण्याची पद्धती वेगळी होती आणि माझी विचार करण्याची पद्धती वेगळी आहे, म्हणून मी सक्सेस मिळवू शकलो. हे त्या मुलानं ठरवलं, म्हणजे ठरवलेलं त्यानं असावं. आणि त्यामुळं जे हजारो लोक काम करू शकले नाहीत त्या मुलानं साधा धक्का देऊन तो दरवाजा उघडला. त्यामुळं आपल्या जीवनामध्ये सगळ्याच गोष्टी खूप कॉम्प्लिकेटेड असतात, अभ्यास खूपच हार्ड आहे, आपल्याच्यानं होऊच शकत नाही असं काहीही नसतं. प्रत्येक गोष्टीला सॉल्युशन असतं, प्रत्येक गोष्टीला उपाय असतो. फक्त आपल्याला त्या गोष्टी कॅच करता आल्या पाहिजेत, त्याच्याकडे आपल्याला आपल्या दृष्टिकोनातून, आपल्या दृष्टीतून बघता आलं पाहिजे, वेगळ्या नजरियातून बघता आलं पाहिजे आणि तेव्हाच त्या गोष्टी आपण साध्य करू शकतो. अशा जीवन जगत असताना अनेक गोष्टी आपल्या अवतीभोवती घडत असतात. त्या प्रत्येक गोष्टीकडे आपण अगदी कल्पकतेने पाहिलं पाहिजे, वैचारिकतेने पाहिलं पाहिजे. तुमच्या जीवनामध्ये तुम्ही वाचनाला महत्त्व दिलं पाहिजे आणि जो वाचन आपल्या जीवनामध्ये महत्त्वाचं समजतो तोच चांगल्या प्रकारे वाचू शकतो जीवनामध्ये. कारण वाचनानं माणूस समृद्ध बनत असतो. एक जर पुस्तक वाचलं तर तुम्ही हजारो लोक वाचलात किंवा हजारो लोकांची मानसिकता वाचलात असा त्याचा अर्थ होतो. एवढं ज्ञान आपल्याला एका पुस्तकाच्या माध्यमातून मिळत असतं. म्हणजे त्यामुळं वाचन करणं खूप महत्त्वाचं आहे.
असंच आपल्या माडसारखं एक गाव होतं आणि त्या गावामध्ये एक मूर्तिकार मूर्ती घडवत असतो. मग मूर्ती घडवत असताना अगदी शेवटचे काही एक दहा मिनिट घेणार आहे मी. मधल्या मुलींना थोडंसं पायाची चुळबुळ होत असेल, तुम्ही असं काय दोन गुडघ्यावरती वगैरे पण बसू शकता. मांडी मांडी घालून बसायचा त्रास होत असेल तर तुम्ही असं थोडंसं पा-, पाय आलटी पलटी करून पण बसू शकता. आणि मग त्या, अ, मूर्तिकाराच्या जवळून गावातील असाच एक विद्वान व्यक्ती चाललेला असतो. मग ती सुंदर मूर्ती पाहून त्या मूर्तिकाराला तो व्यक्ती असं मग्नपणे एकदम त्याच्या कामामध्ये तो अगदी मग्न झालेला असतो आणि मूर्ती घडवण्याचं त्याचं काम चालू असतं. मग ते विद्वान व्यक्तीचं लक्ष त्याच्याकडे जातं आणि तो विचारतो की बाबा रे, किती सुंदर मूर्ती तू घडवलायस. आणि मग असं म्हणल्यानंतर त्या शिल्पकाराचं लक्ष विचलित होतं. तो वर बघतो त्या माणसाकडं आणि म्हणतो, मूर्ती मी कुठं घडवलोय, फक्त मी त्या दगडाचा मूर्तीचा नको असलेला भाग काढून टाकतोय. एवढं सुंदर उत्तर त्या शिल्पकारानं दिलं आणि त्या विद्वानाला खरोखरच आश्चर्य वाटलं की एवढा साधा माणूस, पण ह्यानं जीवनाचं पूर्ण ज्ञान मला एका वाक्यामध्ये शिकवलेलं आहे. मी त्या मूर्तीला घडवत नाही, तर मी त्या मूर्तीचा नको असलेला भाग काढून टाकतोय. तशाच प्रकारचे शिल्पकार तुमच्या शिक्षकांच्या रूपानं तुम्हाला मिळालेले आहेत आणि ते तुमचं जीवन घडवण्याचा अतोनात प्रयत्न, सतत प्रयत्न करत आहेत. तर त्यासाठी तुमच्या स्वतःची कशी मूर्ती, सुंदर मूर्ती निर्माण होईल याकडं तुम्ही स्वतः प्रयत्नशील असणं गरजेचं आहे. ते तुमच्यातले चांगले वाईट गुणांना बाजूला करणार आहेत, तो त्यांचा प्रयत्न आहे, ते त्यांचं कर्तव्य आहे, ते करतच राहणार आहेत. पण ते किती आत्मसात करायचं हे सर्वस्वी शंभर टक्के तुमच्यावर अवलंबून आहे. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टींना, या सगळ्या पर-, परिस्थितीला आपण सकारात्मकतेने प्रतिसाद देणं गरजेचं असतं. प्रत्येक गोष्टीकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहणं गरजेचं असतं. सगळे कला, गुण, वेगवेगळे स्किल स्वतःमध्ये कसे डेव्हलप करता येईल ह्या सगळ्या गोष्टींचा आपण विचार केला पाहिजे. आपला दृष्टिकोन स्वतःचा जगण्याचा बदलला पाहिजे. आता ह्या वयामध्ये तुम्हाला जे काही व्हायचं असेल ते तुम्ही ध्येय अगोदर ठरवा आणि त्या ध्येयासाठी आपण काय केलं पाहिजे याच्यासाठी तुम्ही प्रयत्नशील राहा. आजपासून जर तुम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करत गेलात तर आजपासून अगदी दहाव्या वर्षी जगातली एक सर्वोत्कृष्ट व्यक्ती म्हणून तुम्ही नावारूपाला याल, जगासमोर याल. यासाठी तुम्ही स्वतः प्रयत्नशील असलं पाहिजे. तुम्हाला डॉक्टर व्हायचंय का इंजिनियर व्हायचंय का जे काही तुम्हाला करिअर निवडायचं असेल तर ते तुम्ही ठरवू शकता आणि त्याच्या दृष्टीनं तुम्ही प्रयत्नशील असणं गरजेचं असतं. असंच आता समजा आपण माडस पाटीहून मध्ये येतो तर एक दोन याच गोष्टीचं आपलं ध्येय आणि त्याच्यासाठी आपण कसं प्रयत्नशील असलं पाहिजे त्याचं एक शेवटचं उदाहरण तुम्हाला सांगते. एक शेतकरी असतो शेतकरी शेतामध्ये काम करत असतो आणि पूर्वीच्या काळी कसं, आता सगळ्यांना टू व्हीलर आहेत, फोर व्हीलर आहेत, गाड्या आहेत, टमटम आहेत, प्रवासासाठी सगळे साधनं आहेत. पण पूर्वीच्या काळी तसं नव्हतं, पायी चालत जावं लागायचं. आणि असाच एक वाटसरू आपल्या माडज पाटीवरून गावाकडे येत होता. त्याला तो पहिल्यांदाच आलेला होता. त्याला प्रश्न पडला की बाबा गाव किती चालावं लागेल मला, गाव किती दूर असेल. आणि मग त्या कोपऱ्यावरच्या शेतामध्ये बसून एक शेतकरी गवत कापायचं काम करत होता. मग तो वाटसरू म्हणतो, अहो मामा, इथून माडज किती किलोमीटर आहे, किती वेळ लागेल जायला? असं म्हणल्यानंतर मग तो शेतकरी त्याच्याकडे वर बघतो आणि हसतो, एक स्माइल देतो त्याला फक्त, आणि परत आपलं काम करायला लागतो खाली बघून. मग त्या वाटसरूला काय वाटतं, येडे का काय, ह्याला कळलं नाही काय, ह्याला मराठी कळत नाही काय, छा असं म्हणून तो पुढे चालायला लागतो. म्हणजे ह्या शेतकऱ्याला बहुतेक कळलं नसावं, वेडसर असावं, भोळं असावं असं समजून छा म्हणून पुढे चालायला लागतो. आणि मग असंच काही अंतर चालून गेल्यानंतर एक शंभर मीटर अंतर त्यानं चालून गेला असेल, मग तो शेतकरी मामा मागून हाक मारतो, ओ पाहुणा, तुम्हाला माडजला जाण्यासाठी अर्धा तास वेळ लागेल बघा. आणि असं म्हणल्यानंतर तो वाटसरू वळून मागं पाहतो आणि मग अशी विचारलं तेव्हा काय झालं रे बाबा सांगायला, म्हणून त्याला हिनवतो. तर मग तेव्हा शेतकरी फार सुंदर उत्तर देतो. शेतकरी काय म्हणतो, मला आधी बघायचं होतं तू किती वेगानं चालतोस आणि मग त्यावरून मी तुला सांगितलं की तू अर्ध्या तासात पोहोचशील. तर या गोष्टीतून आपल्याला हे समजलं की आपल्या ध्येयापर्यंत जाण्यासाठी आपला वेग, वेळ आणि आपल्या ध्येयामधलं अंतर खूप महत्वाचं असतं. आणि ज्याला हे जीवनाचं ध्येय गाठण्यासाठी वेळ, वेग आणि अंतराचं गणित सोडवता येतं, तो जीवनातले कुठलेही यशस्वी शिखर पादाक्रांत करू शकतो. त्यामुळं आपल्याला हे जीवनाचं गणित प्रत्येकाला सोडवता आलं पाहिजे. आपल्याला जर डॉक्टर व्हायचं असेल तर त्या आपल्या ध्येयापर्यंत जाण्यासाठी आपल्याला किती तास अभ्यास करावा लागेल, किती वेगानं अभ्यास करावा लागेल, किती गोष्टी समजून घ्याव्या लागतील आणि त्याला किती वर्ष आपले जाणार आहेत. तुम्ही आठवीत असाल तर किती वर्ष जाणार आहे तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता. तुम्ही दहावीत असाल तुमच्यासाठी किती वर्ष लागणार आहेत. तर ह्या सगळ्या वेग, अंतर आणि वेळेचं गणित तुम्हाला सोडवता आलं पाहिजे. आणि मग बघा तुम्हाला यशस्वी व्यक्ती झाल्या वाचून कोणीही रोखू शकत नाही. जीवनामध्ये असंख्य तुमच्या अडचणी येतील, नाही असं नाही, पण त्या अडचणींना तोंड देऊन त्याच्यावर मात करून पुढे जाण्याची हिंमत तुम्ही स्वतः ठेवली पाहिजे. मग सगळेजण तुमच्या पाठीशी नक्की एक ना एक दिवस उभा राहतात. यासाठी तुम्ही प्रगतीच्या दिशेनं दोन पावलं तुम्ही स्वतः अगोदर टाकणं गरजेचं असतं.
आता सध्या प्रत्येक बरेच जण आपले शेतकरी कुटुंबातील मुलं असतात, वडिला आई वडिलांची आर्थिक परिस्थिती बिकट असते, हालाकीची असते, पण या सगळ्यामुळे तुमचं शिक्षण रोखू शकतं किंवा थांबलं जाऊ शकतं असं आहे का? तर नाही. अनेक मार्ग सापडतात. जर तुम्हाला शिक्षणाला अगदी फीस, तुमचा एमबीबीएस ला नंबर लागला, फीस भरायला पैसे नसतील तर अनेक समाजातील दानशूर व्यक्ती सुद्धा तुम्हाला त्या कामासाठी, त्या कार्यासाठी मदत करू शकतात. अनेक मार्ग तुमच्या समोर खुले होतात, पण तुम्ही आधी तिथपर्यंत पोहोचणं गरजेचं असतं. म्हणून कुठल्याही परिस्थितीचा बाऊ न करता, न अडता, न रडता आपण पुढे गेलं पाहिजे. मग यश आपल्याला नक्कीच आपल्या पायाशी लोळण घातल्या वाचून राहत नाही. आणि या ठिकाणी अनेक अशा गोष्टी आहेत सांगण्यासारख्या, पण आपल्याला वेळेचंही बंधन पाळावं लागतं. अजून नारंगवाडीला सुद्धा तुमच्यासारख्याच मुलांशी मला सुसंवाद साधायचा आहे, तिथल्याही प्रशालेत माझा वेळ मी त्यांना दिलेला आहे. तर अनेक चांगले शिक्षक वर्ग तुम्हाला तुमच्या नशिबाने या ठिकाणी मिळालेले आहेत. बालाजी इंगळे सरांसारखे गुरुवर्य तुम्हाला लाभलेले आहेत. सगळा महाराष्ट्रभर ज्यांच्या पुस्तकाचा अभ्यास केला जातो ते शिक्षक तुम्हाला या ठिकाणी तुमच्यासाठी एनी टाइम अवेलेबल आहे. त्याच्यासारखं अजून दुसरं भाग्य काय तुमचं असू शकतं? आदरणीय गायकवाड सर असतील, त्यांच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्या गोष्टीचं वेळोवेळी मार्गदर्शन, त्यांचा पाठीशी हात तुमच्या कायमस्वरूपी असतो. अशी सगळी व्यक्तिमत्व तुम्हाला लाभलेली आहेत आणि याचा आपल्याला जेवढा जास्तीत जास्त फायदा करून घेता येईल तेवढा करून घेणं गरजेचं असतं. तुम्ही एकदा खुणगाठ मनाशी बांधा की मला हे ध्येय साध्य करायचं आहे, मग बघा सगळी पूर्ण परिस्थिती, हा निसर्ग तुम्हाला साथ दिल्या वाचून राहत नाही. मी माझं स्वतःचं शेवटचं उदाहरण या ठिकाणी थांबणार सांगते आणि तुमची रजा घेते. ज्या वेळेला मी शिवशाही ह्या पुस्तकाचं लेखन केलेलं होतं, अनेक वर्षापासूनचं ते काव्य मी लिहून ठेवलेलं होतं, पण त्याला प्रकाशित करण्याचा मार्ग किंवा ते कोणत्या प्रकारे प्रकाशित करावं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मला तेवढासा त्याचा अनुभव नव्हता. आणि मग मी इंगळे सर आता माझ्या मिस्टरांचे सरांचे मित्रही आहेत आणि उमरग्यात मी त्यांचं बऱ्याच वर्षापासून नाव ऐकून असल्यामुळं पुन्हा नंतर मी अभिजात साहित्य मंडळही पुन्हा जॉईन केले. सरांचं मार्गदर्शन आम्हाला नेहमी मिळत गेलं आणि मग सरांना मनातला संकल्प मी बोलून दाखवला की सर, मी शिवशाही नावाचं माझं एक नियोजित काव्यसंग्रह आहे आणि ह्या त्यातल्या कविता आहेत, तुम्ही एकदा नजरे खालून घाला त्या आणि बघा त्याच्यामध्ये मला काही मार्गदर्शन तुम्ही करा. आणि मग असं म्हणल्यानंतर त्या सरांना सुद्धा त्या कविता खूप आवडल्या आणि त्यातली एक एक चार ओळींची कविता, त्याच्यावर तुम्ही जर ती कवितेचा अभ्यास केलात, त्याच्यावर तुम्ही अर्धा अर्धा तास बोलू शकता, त्या चार ओळीवरती शिवचरित्र तुम्ही सांगू शकता, असं एवढी ताकद त्या कवितेच्या त्या चार ओळींमध्ये आहे. आणि मग सरांनी मला त्याच्यामध्ये त्या कविता अष्टाक्षरीमध्ये असाव्यात, म्हणजे अजून जास्त ते व्याकरणिकदृष्ट्या चांगलं होईल किंवा त्या मापामध्ये बसतील त्या सगळ्या प्रकारचं त्यांनी मार्गदर्शन केलं. आणि मग तो सुंदर काव्यसंग्रह झाला. सरांची त्याच्यामध्ये प्रस्तावना त्या पुस्तकाला लाभलेली आहे. आणि मग नंतर शिवनेरीवरती मगाशी सरांनी उल्लेख केल्याप्रमाणे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते, उद्धवसाहेब ठाकरे यांच्या हस्ते त्या पुस्तकाचं शिवजयंतीला शिवनेरीवरती प्रकाशन झालं. म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या, महाराष्ट्र कर्नाटक बॉर्डरवरची ही रेखाताई सूर्यवंशी तिच्या पुस्तकाचं प्रकाशन शिवनेरी किल्ल्यावरती मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होतं आणि पूर्ण तालुक्याचाच नव्हे तर माझ्या सासरचा, माहेरचा, आपल्या समाजाचा, तालुक्याचा आणि जिल्ह्याचा गौरव होतो. याच्यासारखी अभिमानास्पद गोष्ट काय असू शकते? त्यासाठी आपण आपल्या ध्येयाशी प्रामाणिक असलं पाहिजे, आपली इच्छाशक्ती जबरदस्त असली पाहिजे. मग सगळा पूर्ण निसर्ग, आपल्या आजूबाजूचे सगळे आपल्याला प्रामाणिकपणे मदत करण्यासाठी पुढे येतात आणि अशी कार्य आपल्या हातून घडू शकतात. अशा अनेक बाबी आहेत आणि त्यासाठी आपण स्वतः प्रयत्नशील असणं गरजेचं आहे. परिस्थितीचा बाऊ करून खचून जायचं नाही, तर या आपण सगळ्या गोष्टी आत्मसात करून पुढे जायला शिकलं पाहिजे. जसं या दोन कवितेच्या दोन ओळी या ठिकाणी मी शेवटच्या घेते. अडला असशील हजारदा, अडला असशील हजारदा, पडला असशील हजारदा, पराभवाच्या भयान रात्री रडला असशील हजारदा, पण झाले गेले आता विसर, पण झाले गेले आता विसर, अश्रू आवर मूठ आवळ, अश्रू आवर मूठ आवळ, ध्येयावरती रोख नजर, एक प्रयत्न अजून कर, एक प्रयत्न अजून कर, एक प्रयत्न अजून. सर्व विद्यार्थी बालमित्रांनी या ठिकाणी अगदी मनापासून आपण ऐकून घेतलात आणि या सगळ्या व्याख्यानमालेला आपण प्रतिसाद देत आहात. नक्कीच आपलं एक सुंदर जीवन या माध्यमातून आपण घडवाल अशी आपल्याकडून आशा व्यक्त करते. आणि प्रशालेचे आदरणीय इंगळे सरांचे, गायकवाड सरांचे, आपल्या सर्वांचेच मनापासून सहृदय आभार व्यक्त करते आणि आपली रजा घेते. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.